भात शेतीत समुद्राचं खारं पाणी शिरल्यानंतर भातशेती नापीक होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कणे भाल खरबंदिस्तीला खांडी हजारो एकर भातशेती समुद्राचं खारं पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल, असा इशारा शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी कणे येथील खारबंदिस्तीची पाहणी करताना दिलाय. पेण तालुक्यातील कणे आणि भाल येथील खारबंदिस्तीची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. या कामांमुळे शेकडो एकर भात शेतीमध्ये समुद्राचं खारं पाणी शिरल्याने भात शेती बाधित झाली आहे. तर या निकृष्ट कामाची प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन प्रसाद भोईर यांच्या नेतृत्वाखाली खारबंदिस्ती विभागाचे अधिकारी आणि शिवसेना पेण तालुक्याचे प्रमुख समीर म्हात्रे यांनी पाहणी केली आहे. तर ग्लोबल वॉर्मिंग, वातावरणातील बदल यांमुळे समुद्राच्या पाण्याची पातळी वाढत चालली आहे. त्यामुळे खांडी जाण्याचं प्रमाण वाढलं असून त्याची संपूर्ण जबाबदारी ही खारलँड खात्याचीच आहे. खारलँड खाते हे चराऊ कुरण तसंच दुभती गाय असून ठराविक राजकीय पुढारी, ठेकेदार, दलाल मंडळी व खारलँड खात्याचे अधिकारी यांच्यासाठी आर्थिक स्रोत असल्याचा आरोप प्रसाद भोईर यांनी केला आहे. भातशेतीत खारे पाणी जाऊन जे नुकसान झालंय त्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी, अशी मागणी प्रसाद भोईर यांनी केली आहे.
Global warming, ozone depletion, climatic change या सगळ्यांमुळे समुद्राच्या पाण्याची पातळी वाढत चालली आणि त्याचाच परिणाम म्हणून समुद्रातील प्रवाहांची दिशा बदलते, त्यांचा प्रभाव वाढत चालला आहे आणि या सगळ्यातून अगदी या आपल्या कोकण किनारपट्टीला वेळोवेळी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न झाले. या खांडींची खरं तर जबाबदारी, त्यांचं मेंटेनन्स, त्यांची सुव्यवस्था राखणं हे खारलँड विभागाचं काम आहे. परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की हे खारलँड विभाग हे एक चराऊ कुरण किंवा एक दुभती गाय काही ठराविक राजकीय पुढाऱ्यांसाठी, काही ठराविक ठेकेदारांसाठी, काही दलाल मंडळींसाठी आणि काही अधिकाऱ्यांसाठी हे एक चराऊ कुरण बनलेलं आहे.
कनिष्ठ अभियंता, खारभूमी विकास उपविभागामध्ये मी कार्यरत आहे. आज कनिष्ठ अभियंता. कणे कोपरोलीचे जे खारबंदिस्तीचं काम सुरू आहे ते मी सांभाळते आहे. आता या 2 दिवसापूर्वी दरवाजे उघडे राहिले. ॲक्च्युली दरवाजांचं काम म्हणजे दरवाजे व्यवस्थितच आहेत, पण काहीतरी त्याच्याखाली दगड माती अडकली आणि ते उभे राहिले दरवाजे आणि त्याच्यातून पाणी गेलेलं आहे आणि पाणी गेल्यामुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे, हे आम्ही मान्य करतो आहे. आता त्याच्याबद्दल आम्ही योग्य ती कारवाई करू. आम्ही पाहणी करून घेतलेली आहे, क्षेत्रीय पाहणी केलेली आहे आणि नुकसान भरपाई जर सध्या तरी आमच्याकडे की त्याची तरतूद नाही आहे नुकसान भरपाई देण्याची, तरीही आम्ही प्रयत्न करू, आमच्याकडून काय होतंय की नाही पाहू आणि त्यावरती मग आणि मी माझ्या वरिष्ठांशी बोलून मग आम्ही डिसाईड करू की काय पुढे करायचे ते.